भीमराज अण्णासाहेब बोराडे, बावची, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. तर आज जवळपास आज पाचवा दिवस आहे. आम्ही तर पंधरा ऑगस्टपासून इथं बसलो आहे की आमची अशी अडचण आहे, आज घडीला आम्हाला शेतात जाय पाऊल वाट पण नाही. त्यासाठी आम्ही बऱ्याच दिवसापासून तहसील कार्यालयात चकरा मारतो आहे, पण तहसील कार्यालयाने आम्हाला असा अर्धवट निकाल दिलेला आहे. पण अर्धवट निकाल झाला तर त्याची पण अंमलबजावणी झालेली नाही. आणि जो विषय आमची जशी अर्जाची मागणी होती की आम्हाला जो रस्ता पाहिजे ते हायवेला टच एक दोनशे ते अडीचशे फूट सोडून खाली रस्ता दिलेला आहे. मग आम्ही शेतात जायचं कसं? हायवेपाशी जवळपास दहा फुटाचा खड्डा मारलेला आहे, वायर फेन्सिंग केलेली आहे आणि खाली ह्यांनी जे जो निकाल दिलेला तहसीलदारनं तिथं खाली वीस पंचवीस फुटाची नदी आहे. आम्ही शेतात जायचं कसं? शेतकऱ्यांनी कुणाकडे जायचं? आणि असं यांच्याकडे गेलं यांच्याकडे गेलं, ते म्हणते इकडं अपील करा, ते म्हणते तिकडं अपील करा. आज हे गोष्ट जवळपास सतरा वर्षापासून चालू आहे. मग माझ्या वडिलांची पिढी एक गेली, माझी पिढी संपत आली, पण आणखी किती दिवस आम्ही अशा चकरा मारत राहायचे शेतात जाण्याच्या शेताच्या वाटेसाठी? जर हे प्रशासनाचे अधिकारी कुठल्या तरी धनदांडग्याचे व्यापाऱ्यांचे त्यांच्याशी मॅनेज होऊन जर शेतकऱ्यांना वेठीस धरत असतील आणि शेतकऱ्याचे जर संसार मोडीत असेल तर काय म्हणायचं मग ह्या सरकारला आणि त्या अधिकाऱ्याला? ह्याची कुठेतरी दखल झाली पाहिजे.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी, आम्हाला शेत रस्ता मिळाला पाहिजे. आज घडीला आम्ही शेतात चालत पण जाऊ शकत नाही.
मागणी पूर्ण नाही काय करणार?
मागणी पूर्ण झालीच आम्ही काय करणार आहे? मागणी पूर्ण झाली तर आम्ही उठून जाणार घरी आमच्या.
नाही झाली तर?
नाही झाली तर आम्ही इथं एकतर एक माणूस बसलेला आहे, माझा माझा पुतण्या आहे, तो आमरण उपोषणाला बसला आहे. जर उद्या दुपारपर्यंत जर आमची मागणीबद्दल कुणी दखल नाही घेतली ना, आमचा मार्ग क्लिअर नाही झाला तर उद्या मी दुपारी बारा वाजता जिल्हा कार्यालय लातूर इथे आत्मदहन करणार आहे.
माझे नाव तानाजी कल्याणराव चव्हाण. मी मौजे बावची येथील रहिवासी असून माझ्या आई सरपंच आहेत. या ग्रामपंचायत सरपंच या नात्याने मी या ठिकाणी आमच्या बावची गावातील ग्रामस्थ गेली पाच दिवस झाले आमरण उपोषणासाठी या ठिकाणी आमचे मित्र सुनील व्यंकटराव बोर्डे बसलेले आहेत. आज तागायत प्रशासनाने ठोस असे पावलं या उपोषणाबाबतीत उचललेले नाहीत. मागील पंधरा वर्षापासून हे शेतकरी रस्त्यासाठी अतोनात प्रयत्न करत असून वेळोवेळी त्यांच्या पदरी निराशाच पडलेली आहे. त्यां त्यांना जाण्यासाठी हक्काचा रस्ता ना रस्ता असताना देखील तो अडवून परत आम्ही नवीन रस्त्याची मागणी करून देखील या प्रशासनाने अर्धवट रस्ता दिलेला आहे. पण अर्धवट रस्ता दिलेला असून त्याची अद्यापही अंमलबजावणी केलेली नाही. हा न सर्वे नंबर बांधणे आम्ही कलम एकशे त्रेचाळीस खाली रस्त्याची ह्या शेतकऱ्यांनी मा रितसर मागणी केली होती. पण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी धनदांडगे जे हायवेला जमिनी घेऊन आज रोजी आमचे हक्काचे गाव गावातील नागरिक असलेले त्यांच्या जमिनी घेऊन त्यांनाच शेतात जाण्यासाठी कायमचा रस्ता त्यांनी कंपाऊंड मारून बंद केलेला आहे. आज आमच्या गावातील अपंग, ज्येष्ठ नागरिक तसेच वयोवृद्ध नि निराधार विधवा महिला त्या ठिकाणी आहेत. त्यांना की आ शेतात जाण्यासाठी कसलाही पाऊल रस्ता या ठिकाणी राहिलेला नाही. तसेच आम्ही वेळोवेळी तहसील तसेच मंडळाधिकारी, तलाठी यांना व या या ठिकाणी रस्ता देण्यास आपल्याला काहीही अडचण आली तरी त्या त्या बाबतीत आम्ही शेतकरी या ठिकाणी तयार आहेत. पण जे बाहेरचे शेतकऱ्यांनी या ठिकाणी जमिनी घेऊन कायमची आमची कोंडी केलेली आहे, तर या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी तहसीलदारला वेळोवेळी आम्ही जाऊन भेटलो, निवेदन दिले. त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी रितसर आम्ही अपील करून त्यांच्याकडून रस्ता मागणी केला, पण त्याने रस्त्यामध्ये आमचा घोर अशी निराशा केली.
मागणी काय?
आमची आमची त्यांना मागणी आहे की शेतात जाण्यासाठी आम्हाला दहा फुटाचा किंवा बारा फुटाचा रस्ता, कायमस्वरूपी रस्ता मिळण्याची आमची एक स्पष्ट मागणी आहे. पण आज तागायत त्यांनी हा रस्त्यात चुकीचा निर्णय देऊन समोरच्या पार्टीकडून पैसे घेऊन शेतकऱ्यांना कायमस्वरूपी रस्ता बंद केलेला आहे. आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की येत्या दोन दिवसामध्ये आपण शेतकऱ्यांना पर्यायी मार्ग खुला करून त्यांना कायमस्वरूपी रस्ता उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आम्ही सर्व या ठिकाणी बसलेले शेतकरी सामूहिक आत्मदहन करू, या ठिकाणी आम्ही प्रशासनात सांगत आहोत.